बार्शीटाकळी वनविभागाच्या कामात प्रचंड अनियमितता, चौकशी गुलदस्त्यात. जेसीबीने खड्डे खोदले, हजारे झाडे सुकले, जबाबदार कोण? नागरिकांचा आरोप. बार्शीटाकळी व वनपरिक्षेत्राअंतर्गत जमकेश्वर बीटमधील मोर्हड वनपरिक्षेत्रात 60 हेक्टर वनजमिनीवर वृक्ष लागवड करणे असल्याने संबंधितांनी बेकायदेशीरपणे वृक्षारोपणसाठी जेसीबीने खड्डे खोदले. हजारो वृक्ष बेवारसपणे टाकून दिल्याने ते पूर्णतः सुकले आहे, वाळून गेले आहे. या वनपरिक्षेत्रात वृक्ष लागवड तर नगण्य आहेच आहे, परंतु वृक्ष लागवडमध्ये प्रचंड भ्रष्टाचार करण्यात येत असून तेथील सरपंच प्रमोद गणवीर, माजी सरपंच उजेंद्र बनसोड गावकऱ्यांनी याची तक्रार करून संपूर्ण रिकव्हरी मागितली आहे आणि दोषींवर कडक कारवाई करावी म्हणून वरिष्ठांकडे मागणी केली आहे. या प्रचंड भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला नाही तर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे दाद मागणार असल्याचे तक्रारकर्त्यांनी सांगितले आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की बार्शीटाकळी वनपरिक्षेत्राचे अधिकारी संतोष डांगे आणि जमकेश्वर बीटच्या कर्मचारी ठाकरे यांची बदली झाली. त्यांच्या कामाची तक्रार करण्यात आली. या 60 हेक्टरमध्ये वृक्ष लागवडीच्या नावाखाली जेसीबी यंत्रांचा सर्रास वापर करण्यात आला. बेकायदेशीरपणे जेसीबीने खड्डे खोदले आणि वृक्ष लागवडीसाठी आणलेले लाखो झाडे हे बेवारसपणे जंगलात टाकले आहेत. आणि वृक्ष लागवडीसाठी आणलेले लाखो झाडे हे बेवारसपणे जंगलात टाकलेले आहेत. ते झाडे सुकलेली आहेत, म्हणजे त्या झाडाचे आता वृक्ष लागवड होत नाही. त्यामुळे मोहरड येथील वृक्ष लागवडीत प्रचंड असा भ्रष्टाचार करण्यात आला. या प्रकरणाची बारकाईने चौकशी करून दोषींविरुद्ध कठोर कारवाई करावी आणि या कामाची रिकव्हरी काढावी. रिकव्हरी न काढल्यास संबंधित डीएफओच्या कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा सरपंच प्रमोद गणवीर, माजी सरपंच उजेंद्र बनसोड, दिनकर तिडके, बंडू लांजेवार, खंडू बनसोड, विजय डोंगरे आणि सर्व गावकऱ्यांनी दिला आहे. बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष डांगे यांची बदली अकोल्यात झाली आहे, तर ठाकरे यांची बदली बार्शीटाकळीमध्ये ढाबा जाम वसू सर्कलमध्ये झाली असल्याची माहिती आहे. डांगे यांचे जागेवर कोणी रोहित बोरकर हे वनपरिक्षेत्र अधिकारी रुजू झाले आहेत, तर ठाकरे यांच्या जागेवर अद्याप कोणी रुजू झाले नाही. याबाबत बार्शीटाकळी वनपरिक्षेत्राचे अधिकारी रोहित बोरकर यांची प्रतिक्रिया घेतली असता मी अद्यापपर्यंत कामावर गेलो नाही, उद्याला कामावरून जाऊन चौकशी करेल असे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला. अकोला जिल्हा प्रतिनिधी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
तर मी जबाबदार या डांगे साहेब यांना पकडतो.
संतोष डांगे.
संतोष डांगे.
आणि या बीटच्या कोण आहेत वनपाल?
ढाबा. ठाकरे मॅडम आम्ही ओळखतो बुवा, ठाकरे मॅडम आहेत.
बरं बरं
कारण ठाकरे मॅडम आणि तिच्यासोबत दोन लोक असतात.
बरं, या कर्मचारी सर हा कबाळा केलेला आहे.
100%, कारण कबाळाच म्हणून आता तुम्ही सांगा याला जबाबदार कोण आहे साहेब?
कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार असं म्हणता येईल.
बिलकुल म्हणता येईल. तुम्ही चौकशी करा.
बिलकुल.
जर आम्ही हे लक्षात आणून दिलं नसतं तर यांनी सांगितलं असतं की गड्डे तर केलेच, कारण ते जेसीबीनं झाले.
हो, हो, हो.
सरळ कागदावर ते दाखवत होते 35-40 हजाराची लागवड झाली आणि यातला पैसा गडीगप करत होते आणि सांगत होते की आमचे बदले नवीन लोक म्हणत होते जुन्या लोकांनी केलं.
हो, हो.
याची आम्हाला चौकशी पाहिजे. चौकशी आम्ही आता कलेक्टर ऑफिसकडे सुद्धा तक्रार दिली, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख नागपूर यांच्याकडे सुद्धा तक्रार दिली आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार जे आपले वनमंत्री आहेत, त्यांचे जे सचिव आहेत, त्यांना सुद्धा मी फॅक्स केला. त्यांना सांगितलं की तिथं जे कनसे साहेब आहेत, कनसे, त्यांचे खाजगी सचिव आहेत.
कैलास कनसे.
हो, त्या कनसे साहेबांना पण मी फोनवर बोललो. ते त्यांनी सांगितलं की तुम्ही तक्रार पाठवा, याची आपण चौकशी लावू आणि जे दोषी असतील, जे कोणी जबाबदार असेल, कारण एक झाड 200 ते 250 रुपयाचा आहे साहेब.
350 पर्यंत.
हा, वन विभागालेच अधिकार दिले का सर्व?
नाही.
शेतकऱ्याचे यांनी अक्षरशः रस्ते बंद करून टाकले. काहून शेतकऱ्याला येता आलं नाही पाहिजे.
शेतकऱ्या रस्ते बंद केले आणि शासनाला चुना पण लावला.
चुना लावला. ते याबाबत आम्ही आता ही तक्रार जी दिलेली आहे.
समजा याच्यावर कारवाई नाही झाली तर तुम्ही पुढील काय करणार?
उपोषण. सर्वात मोठं शस्त्र आमच्याकडे उपोषणाचं. हा, कारण आम्हाला धवसा देते तुमच्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.